फिरत लोकांच्या भेटीगाठी चालू आहेत.
हं.
अजून औपचारिक असा दौरा चालू केलेला नाहीये, पण उद्या आमचा प्रचार शुभारंभ आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये जात सभा घेण्याचा निर्णय आम्ही सगळं सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
हं, हं. हं, हं. बरं. हं.
एकूण निवडणूक लोकांनी हातात घेतलेलं चित्र निर्माण झालेलं आहे.
बरं.
त्यामुळे मला विश्वास आहे की आपण गेल्या पाच वर्षामध्ये जे काम करू शकलेलो आहे त्याचा प्रभाव लोकांच्या वरती आहे आणि चांगलं काय वाईट काय इतपत समजण्या इतपत सुज्ञ मतदार माझ्या मतदारसंघामध्ये राहतो.
हं. हं.
त्यामुळे आपल्या मतदारसंघातले लोक आपल्याबरोबर उभे राहतील हा विश्वास मला आहे.
बरं. हं.
ग्रॅज्युएशन मुंबईला केलं, म्हणजे पहिली ते चौथी सावळजला होतो, पाचवी ते दहावी मी पन्हाळ्याला हॉस्टेलला होतो, अकरावी बारावी संजय घोडावतला केली आणि त्याच्यानंतर एनपॅटच्या माध्यमातून मुंबईला एन एम I am एसला ॲडमिशन मिळालं, तिथं ग्रॅज्युएशन केलं आणि त्याच्यानंतर डबल ग्रॅज्युएशनसाठी लॉ मी आता करतोय, लॉचं तिसरं वर्ष चालू आहे.
हं. हं. बरं.
असं एकंदरीत शिक-, शैक्षणिक असं की आबा गेले त्यावेळेस माझं वय साधारण पंधरा वर्ष होतं, मी दहावीत होतो. दहावीची परीक्षा झाली, अकरावीत ॲडमिशन घेतलं. ऑगस्ट महिन्यामध्ये बाजार समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान थोडंसं टफ वातावरण होतं.
हं.
त्याच्यापूर्वी आबा गेल्या गेल्या अनेक कार्यकर्ते अनेक कार्यकर्त्यांचा संच सोडून गेले.